काय पाटील, नांगरून बिंगरून काय भोर वावर केला?
मग आपलं कामच तसं आहे, सगळ्याच्या पुढे.
पण तुमच्या बाजूचा गण्या नांगराची सोय नाही वाटते त्याले.
त्याले काय समजते कास्तकारी? कास्तकार असता तर नांगरून काय भोर केला असता आता.
काय एकरानं नांगरलं हो?
नगदी पंधराशे म्हणे आणि उधारीत दोन हजार. आता या वर्षी थोडस पोराचं शिक्षण आलं आणि तंगी आहे, देऊ म्हटलं सोयाबीनवर दोन हजार, दहा एकराचे वीस हजार जातील.
मग गण्याला उधारीत नांगरता येत नव्हतं का?
गण्यावर कोण भरोसा कर? आहे जमीन त्याच्याकडे किती, तीन चार एकर.
तुम्ही दरवर्षी वावर नांगरता, तुम्हाला मग सोयाबीन किती पिकते?
मागच्या वर्षी सोडवे, मागच्या वर्षी पाचच उतार आला, माय भीन चारच हजार भाव भेटला.
म्हणजे वीस हजाराचं पीक झालंय का एकरात?
हो ना, काय करा, दिवसेंदिवस सोयाबीनचा उतारा कमी येऊन राहिला आणि भाव पाहिजे तसे भेटून नाही राहिले.
बरं, या नांगरणीचा धरून खर्च काय आला होता मग?
नांगरणी उधारीत केली होती, पण सोयाबीनवर दोन हजार रुपये द्यायचं काम पडलं. आणि एवढं कायडक वावर एवढे मोठाले ढेकलं पडले, एकदा फंटी मारली आणि त्याच्यावर रोटावेटर मारायचं काम पडलं. म्हणजे त्या फंटीची जवळपास सात आठशे रुपये गेले आणि त्या रोटावेटरला पण बाराशे रुपये घेतले.
म्हणजे तुमचे चार हजार रुपये तर पेराच्या अगोदरच गेले.
एवढ्या नव्हते का बे, पेरणीच्या अगोदर पाच मारायचं काम पडलं, त्यांना सातशे घेतले आणि पेरणीचे आठशे झाले. बियाणं तीन हजाराचं लागलं आणि पंधराशेचं खत टाकलं.
वीस हजारापैकी तर दहा हजार खर्चच झाला मग.
दहा हजार नाही रे, नंतर ते तणनाशक मारायचं काम पडलं, कीटकनाशक आणायचं काम पडलं, ते उधारीत घेतलं दोन हजाराचं आणि दोन हजार रुपये ते फवारायला लागले, त्याचे चार हजार गेले.
मग तर चौदा हजार रुपये खर्च झाला.
अबे एवढ्यानंच होते का? नंतर ते सोंगायला लागले ना, साडेतीन हजार रुपये घेतले यावर्षी सोंगायचे एका मागे. आणि ते लच कुटार निघून राहिलं म्हणून त्यानं पण अडीचशे रुपये पोतं घेतलं काढणीचं मळणीचं. आणि वावरातून घरी पोते आणायचे त्या ट्रॅक्टरने चारशे रुपये घेतले.
मग तर अठरा हजाराच्या आसपास पैसे झाला. आणि सोयाबीन झालं म्हणतं वीस हजाराचं. गण्याचं जमीन नांगरत नाही, त्याची तर लई बेकार परिस्थिती असेल. काय रे गण्या?
मागच्या नऊ वर्षापासून मी नांगरत नाही आणि ते फंटी मारत नाही. डायरेक्ट पेरणीच्या वेळेस एक पाच मारतो आणि घरी टोकन यंत्र आहे त्याने पेरून टाकतो आणि अर्धीच बॅग सोयाबीन टाकतो, बस झालं.
खत गीत देतं का नाही काही?
पहिले देत होतं खत, पण मागच्या दोन वर्ष सोयाबीन तसंच चांगलं वाढून राहिलं. कायले खत द्यायचं, दोन वर्षापासून खत देणे बंद केलं.
मग या वर्षी सोयाबीन किती पिकलं बे तुले? अबे मी त्याचं सोयाबीन सोगायला होतो, मला वाटलं पाटलासारखं साडेतीन हजाराने घ्या, आणि याचं उलटच निघालं. याला का दहा पोते पिकलं ना.
हे तर लय मस्त झालं का मग. म्हणजे नांगरणीचा याचा त्याचा ते चार हजार रुपये खर्च वाचला आणि ते बियाणे कमी लागलं म्हणतं त्याच आहे. मग मस्त आहे ते तर मग.
गण्या खोटं सांगत आहे ना बे, शेत नांगरलं नाही तर ते तण कसं मरण आणि ते पाणी कसं जमिनीत मुरण? नांगरल्याशी जमीन कुठे पिकते का?
हा ना, मग नांगरली नाही जमीन तर खडक पण येणार नाही का?
हे बा पाटील आणि हुशार राहा, मला काही तुमच्याशी वाद घालायचा नाही. मी एक दोन प्रश्न विचारतो तुम्हाला, तुम्ही माझ्या त्या प्रश्नाची उत्तर द्या आणि मग तुम्हीच काय करायचे ते ठरवा.
विचार प्रश्न.
मला सांगा, एखादं जंगल आहे लय मोठं घनदाट, ते गडचिरोलीतलं, त्याच्यात कुणी नांगरते का?
नाही, त्याला कोण नांगरणार?
मग सांगा, त्या जंगलातली माती सुपीक आहे का आपल्या शेतातली?
अबे जंगलातली माती सुपीकच राहणार. आपण आपल्या शेतात दरवर्षी पीक नाही घेत का? आणि मग ते जमिनीतलं सगळं कस ओढून नाही घेत का? सगळे अन्नद्रव्य घेते ना.
अहो हुशारराव, त्या गडचिरोलीतल्या जंगलात पण लय झाडं आहेत आणि त्या झाडं पण जमिनीतून अन्नद्रव्य घेत असतील ना. माझे दिवसा अंधार राहते, एवढ्या गच्च झाडं आहेत आणि ते आजपासून आहे का, हजारो वर्षापासून आहे. मग जर ते जमिनीतले अन्नद्रव्य ते घेत असतील तर तिथले अन्नद्रव्य संपायला पाहिजे होते, पण संपले का?
अन्नद्रव्यात सोड, पण नांगरल्यामुळे पाणी मुरते ना.
पाटील तुम्हीच मला सांगा, मागे त्या बैठकीत सांगत होते झाडं लावा, जास्त पाणी येईल, जमिनीत पण पाणी मुरल, ते खोटं होतं का? जंगलात पाणी मुरत नाही का? तू म्हणतो ते बरोबर आहे, जंगलात तर आपल्यापेक्षा जास्त पाणी मुरते. पाटील तुम्ही मायावरात पाय तर टाकून पहा, तुमच्या वावरातून मायावरात आले ना पायाला पा कसं मऊ लागते, आणि नऊ वर्ष नांगरलं नाही. अ नांगरण्याचं काम आपला निसर्गच करत असतो. जमिनीत किती गांडूळ असतात, ते जमिनीला नांगरण्याचं काम करतात. आणि माया जमिनीत एवढा ऑर्गॅनिक कार्बन आहे ना, म्हणून तर मला दहा क्विंटल पिकलं. तुमच्या जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन उडून चालला. आता तुम्हाला पटो का न पटो, एखाद्या शास्त्रज्ञाला विचारा, नाही तर ते चॅट जीपीटी आहे ना आता, ए आय म्हणून आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याला विचारा, चॅट जीपीटीला विचारा नांगरल्यामुळे जमीन खराब होते का चांगली होते, आणि मग ते जे सांगाल ते तुम्ही करा. गण्या तू म्हणतो ते थोडं थोडं पटून राहिलं मला, म्हणजे बाकी काही हो का न हो, ते कार्बन आणि ते एक दिसून राहिलं. तुझ्या खर्च कमी, माया खर्च जास्त, ते उत्पन्न जास्त, माया उत्पन्न कमी, आणि तुला तर नफा जास्त, माया नफा कमी. काहीतरी आहे राव, विचार करण्याजोगती गोष्ट आहे.
बरोबर आहे, पटलं मले बी.
मग पटलं असं तर मग थोडीशी एक विनंती आहे, पुढच्या वर्षी एकच एकर नांगरू नका, एका एकरावर प्रयोग करा आणि चांगलं वाटलं तर मग सगळी इकडे करा. नक्की नक्की एकदा प्रयोग करूनच पाहतो. एवढे प्रयोग केले मायाबीन फसलं, कर्ज कर्जबाजारी झालं, हे एक प्रयोग करून पाहू. काय हुशार राव.
तरी एक गोष्ट माझ्या डोक्याला पटून नाही राहिली. आपली जमीन कडक आणि नांगरली नाही तर भुसभुशीत कशी होणार? आणि भुसभुशीत नाही झाली तर पाणी कसं मुरणार?
अहो हुशारराव, मला पण पहिले तसंच वाटायचं, पण एक प्रश्न विचारू का?
विचारा ना.
मला सांगा, तुमच्या शेताला धुरा आहे का?
धुरा काय, चांगले मोठमोठे धुरे आहेत.
बर, मग आता माझा प्रश्न आहे, मला सांगा, तुमच्या धुऱ्यावरची जमीन नरम आहे का तुमच्या वावरातली जमीन नरम आहे?
धुऱ्याची जमीन नरम आहे.
तुम्ही धुरे कधी नांगरता का?
धुऱ्याला नांगरत नाही, पण वावरापेक्षा ते भुसभुशीत आहे हे पटलं. पण ते पाणी कसं मुरणार आणि जमिनीत ओलावा कसा टिकून राहील? पीक सुकणार नाही का?
बर, आता एक दुसरा प्रश्न. समजा पावसाळ्यात पंधरा वीस दिवस महिनाभर पाणी आलंच नाही, तर मला सांगा, धुऱ्यावरचं तण पहिले सुकल का वावरातलं तण सुकल का वावरातलं पीक सुकल?
वावरातलं लवकर सुकते. तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये काहीतरी पॉइंट आहे राव.
म्हणून म्हणतो फक्त विचारानं जाऊ नका, एखादा एकर प्रयोग करून पहा आणि पटलं पुढच्या वर्षी तसंच करा.
पाटील, गण्या बरोबर बोलत आहे. मला वाटलं मीच गावात हुशार आहे, गण्या तर मायापेक्षा हुशार निघाला. चला या वर्षी आता प्रयोग करूनच पाहतो आणि मग चांगलं झालं तर आपण सगळ्याला सांगू.